नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी आपण आत्तापर्यंत Important question, प्रश्नपत्रिकांचे स्वरूप, क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने लिहायच्या आणि बोर्डाकडून आलेल्या काही सूचना अशा प्रकारचे विविध व्हिडिओ 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण अपलोड करत आहोत. मित्रांनो, आपण जर प्रथमच हा चॅनलवरती व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून बोर्ड परीक्षा होतोपर्यंत आपल्याला जे काही महत्त्वाच्या गोष्टी देण्याचा आमचा प्रयत्न आहे त्या सगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. 12वी बोर्ड परीक्षेसाठीचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आज आपण राज्यशास्त्र ह्या विषयातील Important question अभ्यासतोय आणि जर आपण विचार केला तर आत्तापर्यंत एकूण 4 प्रकरणांच्या संदर्भामध्ये सेपरेट आपण सिंगल एका प्रकरणावरती एक व्हिडिओ अशा पद्धतीचे 4 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आजचा व्हिडिओ हा 5वा व्हिडिओ आहे, प्रकरण क्रमांक 5, समकालीन भारत आणि सुशासन या घटकांच्या संदर्भात. मित्रांनो, Important question शोधत असताना प्रकरणाला किती गुण आहेत, प्रश्नपत्रिकेत आत्तापर्यंत कोणते प्रश्न विचारले, अशा सगळ्या घटकांचा विचार करून हे प्रश्न तयार केलेले आहेत आणि त्याच्या आधारेच Important question आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. मित्रांनो पहा, हे प्रकरण आहे 20 गुणांसाठी. तर खरेच 20 गुण ह्या प्रकरणावरती विचारले गेलेले आहेत का, तर याचा अभ्यास आपण केला तर असे लक्षात आलं की आत्तापर्यंत बोर्डाच्या ज्या ज्या प्रश्नपत्रिका झाल्या त्या सर्व प्रश्नपत्रिका समोर ठेवून त्याच्यातले हे क्वेश्चन चेक करून पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या प्रकरणावरती कशा प्रकारचे क्वेश्चन देण्यात आलेले होते. ऑक्टोबर 21मध्ये जर पाहिलं तर एक जोडी एक कारण 1 मार्कासाठी, चुकीबरोबर 2 मार्क, सहमत 3, स्वमत 4 आणि एक दीर्घोत्तरी जो मोठा क्वेश्चन आहे 10 मार्कासाठीचा तो या प्रकरणावरती विचारला गेला. मार्चमध्ये जर पाहिलं तुम्ही तर पर्याय निवडामध्ये एक प्रश्न होता, चुकीबरोबर सहसंबंध स्वमत आणि छोटा दीर्घोत्तरी प्रश्न जो आहे 5 गुणांचा तो यावरती विचारण्यात आलेला होता. जुलै 22मध्ये जर विचार केला तर पर्याय जोडी कारण संकल्पना हे 1 मार्काचे प्रश्न, तर चुकीबरोबर सहसंबंध स्वमत आणि छोटा दीर्घोत्तरी 5 मार्काचा प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारला होता. मार्च 23चा विचार केला तर गटात न बसणारा आणि संकल्पना चित्र ह्यावरती आलं, चुकीबरोबर सहसंबंध स्वमत आणि छोटा प्रश्न. त्यानंतर जुलै 23 आता जी परीक्षा झाली यामध्ये पर्याय निवडामध्ये एक प्रश्न होता, संकल्पना ओळखण्यासाठी एक प्रश्न यावरती विचारलेला होता, तर चुकीबरोबर सहसंबंध स्वमत आणि एक दीर्घोत्तरी 10 मार्काचा प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत 2 वेळा बोर्ड परीक्षेमध्ये दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती 10 मार्कासाठी विचारलेला गेला.
चला तर पाहूया मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून कोणते प्रश्न आपल्याला महत्त्वाचे वाटतात आणि कोणत्या प्रश्नांवरती आपल्याला भर द्यावा लागेल. सुरुवात करूया संकल्पना चित्रापासून, कारण संकल्पना चित्र ऑलरेडी एकदा बोर्डाला ह्या प्रकरणावरती विचारलेलं होतं आणि पुस्तकात जर तुम्ही पाहिलं तर एकच आपल्याला संकल्पना चित्र त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळं ते व्यवस्थित करा, एकच असल्यामुळं कमी आहे, आपण जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यानंतर नेक्स्ट चुकीबरोबर सहकारण सांगायचे 2 मार्काचा जो प्रश्न आहे यामध्ये सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनांचा कुशलतेने वापर केला जातो. राजकीय कार्यकारी प्रमुखांविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात. हे बऱ्याच वेळेला प्रश्नपत्रिकेत हे प्रश्न रिपीट झालेले आहे बोर्ड परीक्षेला. त्यानंतर पारंपरिक प्रशासन कार्यक्षम होते. भारतात लोकपाल व लोकायुक्त या अधिकारपदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. असे प्रश्न आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे सहसंबंध स्पष्ट करा 3 मार्कासाठी, ज्यामध्ये माहितीचा अधिकार आणि सुशासन, सुशासन आणि ई प्रशासन आणि लोकपाल आणि भ्रष्टाचार यांसारखे प्रश्न ह्या प्रकरणावरती महत्त्वाचे आहेत. आणि सहसंबंधाचा प्रश्न आला त्यावेळेस माहितीचा अधिकार आणि सुशासन आणि प्रशासन याच्यावरती खूप वेळा रिपीट रिपीट क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यानंतर स्वमत लिहा, यामध्ये ई प्रशासनाने प्रशासनाला जनतेच्या जवळ आणलेले आहे. माहितीचा अधिकार हा लोकशाही बळकट करण्यासाठी महत्त्वाचा किंवा बळकट करण्यासाठी महत्त्वाचा ठरत आहे. ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया जलद गतीने झालेली आहे. पारदर्शकता हे सुशासनासाठी महत्त्वाचे मूल्य आहे. तर अशा प्रश्नांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा जर प्रश्न आपण पाहिला तर दीर्घोत्तरी 5 मार्कासाठीचा छोटा दीर्घोत्तरी प्रश्न आपण म्हणूया त्याला 5 गुणांचा. यामध्ये सुशासनाच्या कोणत्याही 5 मूल्यांची माहिती लिहा अशा पद्धतीने प्रश्न विचारला किंवा हेच सुशासनाचे मूल्य 10 मार्कामध्ये पण मुद्दे देऊन विचारले जाऊ शकतात, म्हणून व्यवस्थित करा, कारण तो क्वेश्चन कुठेही कशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आहे समाजातील विविध घटकांच्या हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था स्पष्ट करा, हाही प्रश्न रिपीट विचारला गेलेला आहे. त्यानंतर तिसरा आहे भारतात प्रशासकीय सुधारणा करण्यासाठी करण्यात आलेले प्रयत्न स्पष्ट करा. आणि चौथा प्रश्न आहे आधुनिक काळात राज्यांची भूमिका कोणती असावी, ते याविषयी तुमचं मत मांडायचं आहे किंवा माहिती लिहायची आहे. तर अशा प्रकारे 5 गुणांसाठीचे महत्त्वाचे प्रश्न होते. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे दीर्घोत्तरी प्रश्न 10 मार्कासाठीचा. यामध्ये सुशासनाची मूल्ये पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मी आधीच म्हटलं होतं की मूल्यांचं काही वेळेस दीर्घोत्तरीमध्ये डायरेक्ट मुद्दे देऊन पण तुम्हाला स्पष्टीकरण करायला सांगितले जाऊ शकतात. यामध्ये सहभागात्मक, कायद्याचे राज्य, पारदर्शकता, उत्तरदायित्व, प्रतिसादात्मक अशा प्रकारे मुद्दे देऊन त्याचे दीर्घोत्तरी प्रश्न लिहायला सांगितलेला होता. यानंतर दुसरा प्रश्न, मी आधीच म्हटलं की 10 मार्काचे 2 वेळा बोर्डाला प्रश्न या प्रकरणावर आले. हा दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला होता. भारतात सुशासन निर्माण करण्यासाठी तयार केलेल्या पुढील कार्यक्रमांची चर्चा करा. कोणकोणते कार्यक्रम करण्यात आले? एक आहे लोकपाल आणि लोकायुक्त, दुसरा होता ई प्रशासन, तिसरा आहे माहितीचा अधिकार, चौथा आहे नागरिकांचा प्रशासनातील सहभाग आणि पाचवा दिलेला होता नागरिकांची सनद. अशा प्रकारे हे 4-4 मुद्दे दिले जातात. याचा अर्थ एका एका मुद्द्याला 2-2 मार्क तुमचे असणार आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न येतो तो व्यवस्थित सोडवायचा. मुद्दे दिलेले असतात त्यामुळे आपल्याला फक्त मुद्द्यांचं स्पष्टीकरण करावं लागतं, बाकी सगळं त्या याच्यामध्ये येऊन जातं. तर अशा प्रकारे मित्रांनो हे होते प्रकरण 5 वरती दीर्घोत्तरी आणि इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे शेवटच्या राहिलेल्या प्रकरणाच्या संदर्भातील इम्पॉर्टंट क्वेश्चनची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.